आनंद खूप दिवसाचा मिळत नव्हतं. सगळे सोयरे ही व्याख्या कायद्यात येणं खूप अवघड होतं, जाहीर सांगतोय मी, खूप अवघड होतं ही व्याख्या आणि याचा कायदा होणं, ती कायदा खेचून आणणं एका शब्दासाठी हे मराठ्यांचं यश आहे, बाकी कोणाचं नाही.
नवी मुंबई भगवीमय झाली. मराठ्यांच्या हातामध्ये गुलाल, झेंडा आणि तिकडे मनोज जरांगे पाटलांना कुणी उचलून घेऊन नाचतंय. सगळीच मुंबई रात्रीपासून दणाणून सोडली, कारण सात महिन्याच्या लढ्याला यश आलंय. फक्त सात महिनेच नाही, या अगोदर निघालेल्या अठ्ठावन्न मोर्चाला सुद्धा, त्यांच्या लढ्याला सुद्धा यश आलंय. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की या आंदोलनामध्ये आमच्या अडीचशे ते तीनशे लोकांचे जीव गेलेत. मनोज जरांगे पाटील यांचा हा जोश, त्यांचा हा जल्लोष आणि मराठ्यांची एकजूट बघून अक्षरशः अंगावर काटा आला. मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या समाजातील लोकांना म्हणतायत, घेऊन दाखवलं का नाही? हे शब्द कानावर पडताच अंगावरती काटा येतो. बघा एकदा मराठ्यांचा कसा जल्लोष मुंबईमध्ये सुरू आहे.
लय भयान त्रास सहन केला माझ्या मराठा समाजाने, विनाकारण खोट्या केसेस झाल्या, जेलमध्ये गेले, काही बांधव ऍक्सिडेंटमध्ये अपघात झाले त्यांचे, तर अपघातामध्ये त्यांचे अं, पायाला व- अंगाला दुखापत, याला त्याला दुखापत असं झाली. काही माझ्या मायबाप बांधवांचं बलिदान सुद्धा याच्यासाठी दोनशे अडीचशे गेले. अण्णासाहेब पाटलांपासून, विनायक मेटे साहेबांपर्यंत, अण्णासाहेब जावळे पाटलांपासून अडीचशे ते तीनशे अं, जणांचे बलिदान हे गे- गेले. आज ते स्वप्न अं, साकार झालंय आमच्या अं, बलिदान गेलेल्या बांधवांचं. निष्पाप हजारो केसेस झाल्या होत्या, त्यांच्यावरती सुद्धा झालं, ते सुद्धा हे झालंय. नक्कीच लय त्रास भोगला, शरीर साथ देत नव्हतं, शरीर साथ देत नव्हतं तरी लढलो. मला अं, प्रत्येक जण म्हणायचे हे मुंबईला जाणार मोकळ्या हाताने माघारी येणार, मुंबईला जाणार मोकळ्या हाताने माघारी येणार, म्हणजे मराठा समाज नाही इतरत्र आणि काही मराठ्यातले पाच पन्नास जण असं आहे का तसं आहे का. मी तुम्हाला सांगतो तीन घंटे, पहिल्यांदा सांगतो तुम्हाला तीन घंटे अं, त्याच्यावरती विचार मंथन झालंय. असा अं, ही पाडलाय, केस पाडलाय एका एका शब्दाचा. तज्ञांनी, वकिलांनी हायकोर्टाच्या या व्याख्येबद्दल, या स- सगळ्या सोयऱ्याबद्दल जेव्हा त्यांनी फायनल केलं जवळपास दोन वाजताच्या दरम्यान, रात्रीच्या दोन एक दीडच्या दरम्यान, की आता हे पक्क आहे, ही व्याख्या बरोबर आहे आणि मराठा समाजाला आरक्षण याच्यात ओके झाले सगळ्या सोयऱ्यांना. त्याच वेळेस मी बाहेरून पोरांना समाजाला विचारलं असं असं आहे, काय करायचंय, आधी त्यांना विचारलं, म्हणजे मायबाप मराठा समाजाला बाहेरून विचारलं अगोदर.